गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कथा श्री नृसिंह सरस्वती यांचा जन्म. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात कारंज नावाचे गाव आहे. त्या गावाला लाडाचे कारंजे असेही म्हणतात. या गावी फार पूर्वी माधव नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव अंबा भवानी असे होते. दोघेही शंकराचे परमभक्त होते. आपणास श्री दत्तांसारखा ज्ञानी पुत्र व्हावा अशी त्यांची इच्छा होती. काही दिवसांनी अंबा भवानीला मुलगा झाला. सर्वांना खूप आनंद झाला. मुलगा जन्माला येताच ओंकाराचा उच्चार करू लागला. भविष्यकारांनी हा अवतारी पुरुष होईल व सर्वांचा गुरु होईल, हा लग्न करणार नाही, याच्या आई वडिलांच्या सर्व इच्छा तो पूर्ण करील असे भविष्य वर्तवले. त्या मुलाचे नाव नरहरी असे ठेवले. नरहरी सात वर्षाचा होईपर्यंत ओंकाराशिवाय त्याला काहीच बोलता येत नव्हते. आपला मुलगा मुका आहे असे समजून आई वडिलांना अत्यंत दुःख झाले. पण या सात वर्षाच्या कारकिर्दीत नरहरीने अनेक चमत्कार करून दाखविले. एके दिवशी नरहरीने सहज खेळत खेळत हातात लोखंडाचा तुकडा घेऊन त्याच्याकडे अमृत दृष्टीने पाहताच त्या लोखंडाचे सोने झाले. हा चमत्कार पाहून आई वडिलांना फार आनंद झाला. त्यांना धन्यता वाटली. काही दिवसानंतर मौजी बंधन केल्यावर आपणास बोलता येईल असे नरहरीने खुणेने सांगितले. मौजी बंधन करण्यात आले. गायत्री मंत्राचा उपदेश झाला. काय आश्चर्य! नरहरीने त्यावेळी चार वेद, सहा शास्त्रे अस्खलित वाणीने सर्वांना मुखोद्गत म्हणून दाखविले. मातृभिक्षा घेतेवेळी नरहरीने चार वेदातील मंत्र क्रमशः म्हणून दाखवले. अंबाचा आनंद गगनात मावेना झाला. बालवयातच इतकी अलौकिक कर्मे करणे हे अवतारिक पुरुषाशिवाय शक्यच नाही असे गावातील विद्वान लोक म्हणू लागले. मोठमोठे पंडित, शास्त्री इत्यादी विद्वान लोक गहन विषयावर चर्चा करून ज्ञानसंपादन करण्यास येऊ लागले.
थोड्याच दिवसात तीर्थयात्रा करण्यास जाण्याची जाण्याची परवानगी मातापित्यांकडे मागितली. तेव्हा माता म्हणाली, तुझ्या वाचून आपणास दुसरा मुलगा नाही, वृद्धापकाळी आमचे रक्षण कोण करणार? त्यांना खूप दुःख झाले. तेव्हा नरहरी म्हणाला, तुम्ही शोक करू नका, तुम्हाला चार पुत्र होतील. माते, तुला दोन मुलगे होईपर्यंत मी तुम्हाला सोडून जाणार नाही. काही दिवसांनी अंबाभवानीला दोन पुत्र झाले. मग नरहरीने एकवीस वर्षानंतर भेटण्याचे आश्वासन देऊन तीर्थयात्रेस निघाला. बाळा, तू तर प्रत्यक्ष श्री दत्ताचा अवतार आहेस. तू आमच्या पोटी जन्मलास, आम्ही धन्य झालो, असे म्हणून माता पित्यांनी आनंदाने त्याला आशीर्वाद दिले. नरहरी काशीक्षेत्री गेले. तेथे त्यांनी संन्यास घेतला. नंतर श्री नृसिंह सरस्वती या नावाने ते प्रसिद्ध झाले. मग बद्रिकाश्रमाकडे गेले. त्यांना अनेक शिष्य मिळाले. नंतर गाणगापूर, नृसिंहवाडी, प्रयाग, औदुंबर इत्यादी ठिकाणी राहून आपल्या भक्तांची दुःखे दूर केली.
या कथेच्या माध्यमातून आपल्याला शिकवण मिळते की प्रत्येक अनुभव, प्रत्येक व्यक्ती आणि निसर्गातील प्रत्येक घटक हा आपला गुरु असतो. त्यांच्या कथा म्हणजे केवळ चमत्काराची मालिका नाही, त्या आपल्या जीवनाला दिशा देणाऱ्या आणि अंतर्मनाला स्पर्श करणाऱ्या शिकवणी आहेत. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ.